केमिकल्सयुक्त कापूर उत्पादन करणाऱ्या मंगलम ऑर्गॅनिक्स कंपनीच्या मागच्या बाजूला सूर्यकांत गायकवाड यांची शेती आहे. शेतामध्ये अनेक वर्षांपासून प्रदूषित सांडपाणी राजरोसपणे सोडल्यामुळे शेतात काळ्या पाण्याचे डबके साठल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. अनेक वर्षांपासून कंपनी व्यवस्थापन अरेरावी करीत आहे. या विरोधात भीमशक्ती संघटनेचे बैठा सत्याग्रह आंदोलन संस्थापक सरचिटणीस गोपाळ तंतरपाळे यांनी तहसील कार्यालयासमोर बैठा सत्याग्रह आंदोलन गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी केले होते. तहसीलदार अभय चव्हाण यांनी आंदोलनाची दखल घेऊन प्रदूषण मंडळ आणि कृषी विभागाला नुकसानीची पाहणी करण्यासाठी पत्र दिले होते. प्रदूषण मंडळाचे क्षेत्र अधिकारी शिवानंद बसवडे यांनी शेतीची पाहणी करून शेतामधील केमिकल्सयुक्त पाणी तपासणीसाठी घेऊन गेले आहेत. गेल्या पंचवीस वर्षांपासून कंपनीचे प्रदूषित सांडपाणी माझ्या शेतात सोडल्यामुळे शेती नापीक झाली आहे. प्रदूषण मंडळाकडे अनेक वर्षांपासून पत्रव्यवहार करूनही दखल घेतली जात नसून कंपनी मालक हे पाणी कंपनीतील नसून गावच्या नाल्याचे असल्याचे सांगून जबाबदारी टाळत आहेत. परंतु माझ्या शेतीचे नुकसान करणाऱ्या मंगलम कंपनीवर कारवाई केली नाही तर शेतातच आत्मदहन करणार असल्याचा इशारा बाधित शेतकरी सूर्यकांत गायकवाड यांनी दिला आहे. दरम्यान शेतकरी सूर्यकांत गायकवाड यांच्या शेतीची पाहणी करून सदरचे पाणी तपासणीसाठी घेण्यात आले आहे. कंपनीची पाहणी करून अहवाल वरिष्ठांकडे पाठवणार असल्याची माहिती प्रदूषण मंडळाचे क्षेत्र अधिकारी शिवानंद बसवडे यांनी दिली आहे.
मी सूर्यकांत कृष्णा गायकवाड गेले पंचवीस वर्षे एम एस सी झाला, सर्व ठिकाणी मी पत्रव्यवहार केलेले आहेत. ते किल्लेदार होते, भोसले होते, आता हे साहेब आले तिथं समोर समोर त्यांनी दाखवले. ते म्हणते जो पाणी आमच्या कंपनीचा नाही. आता तुम्ही समोरच बघितला पाणी, हा इथं तुमच्या समोरच भरून दिलं त्यांना. आज दिवशी याच्यामुळे गेल्या यांचा ए टी पी केमिकल दूषित पाणी, सांडपाणी केमिकल, त्याच्यामुळे माझी एक्क्याऐंशी गुंठे जमीन नापीक झाले. माझ्यावर मोठी म्हणजे नुकसान भरपाई झाली पंचवीस वर्षे.
आणि गावातला
ते ना झालं ना तर माझ्या ये- येत्या सात तारखेला उपोषण ह्या माझ्या जागेवरच होणार. उपोषण माझा मोठा उपोषण आम्ही होणार तिथशी डायरेक्ट म्हणजे आत्मदहन उपोषण होणार तशी. तर ते गावच्या त्यांनी पूर्ण पाणी करा, हा गावचा पाणीच नाही, हा सरपंच इथला, हा इथला ग्रामस्थ यांच्यामुळे तर माझ्यावरती म्हणजे आ- म्हणजे म- काय म्हणतो आत्मदहन करण्याची पाळी आली आज सरपंच, ग्रामपंचायत या सगळ्यांमुळे. इथं सरपंच, सगळं सदस्य, ग्रामसेवक इथं येऊन स्वतः जागेवर पाणी केले त्यांनी.
गावाचा पाणी
आणि हा म्हणतात गावाचा, हा कंपनीचा माल म्हणतो हा गावाचा पाणी पूर्ण म्हणजे ना म्हणतात अख्ख्या कृषी खात्याचं स्टँडला म्हणतात ये- येतो तो स्टँडपासून हा एक किलोमीटरचा रस्ता आहे आणि माझी जमीन यांच्या पाठीमागच्या बाजूला ए टी पी प्लांटच्या बाजूला जागा जागा आहे, ती त्यांनी सिद्ध करून द्यावं त्यांनी.
गावाचं पाणी स्टँडला.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.